लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जिंतूरमध्ये मुस्लिम महिला आणि तरुणांनी केले रांगा लावून रक्तदान. जिल्हा रक्तपेढीची व्यवस्था तोकडी. मिलादुन्नबी निमित्त शहरातील जामा मस्जिद प्रांगणात सकल मुस्लिम समाजाच्या वतीनं शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी महारक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात 1430 महिला तरुणांनी रक्तदान करत एक उच्चांक नोंदवला. इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांचा या महिन्यात जन्म असून त्याचे औचित्य साधत सकल मुस्लिम समाजातील तरुणांच्या वतीनं अनावश्यक बाबींना फाटा देत रक्तदान शिबिराचं शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजल्यापासून जामा मस्जिद परिसरात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. हे शिबिर सुरू होताच समाजातील तरुणांनी, महिलांनी रक्तदानासाठी रांगा लावल्या होत्या. रक्तपेढीचे कर्मचारी कमी असल्याने व रक्तदात्यांची संख्या जास्त झाल्याने शिबिर सायंकाळी 9 वाजेपर्यंत सुरू होतं. 9 वाजल्यानंतरही रक्तदात्यांचा ओघ सुरूच होता. परंतु जिल्हा रक्तपेढीची एकच टीम असल्याने कर्मचाऱ्यांनी रक्तदान शिबिर थांबवले. त्यावेळी 1430 तरुणांनी रक्तदान केलं. या रक्तदात्यांमध्ये मुस्लिम रक्तदात्या महिलांची संख्या लक्षणीय असून जवळपास 150 महिलांनी रक्तदान केलं. रक्त संकलित करण्यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयातील रक्तपेढी, जिंतूर ग्रामीण रुग्णालय, बोरी प्राथमिक आरोग्य केंद्रातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतलं. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी शहरातील सर्व खाजगी वैद्यकीय अधिकारी, रक्तपेढीचे कर्मचारी, सकल मुस्लिम समाजातील तरुणांनी परिश्रम घेतलं. या शिबिरात माजी आमदार विजय भांबळे, पृथ्वीराज भांबळे, गणेशराव काजळे, ॲडव्होकेट मनोज सारडा यांनी रक्तदान करून सामाजिक एकतेचा संदेश दिला. शहरात मुस्लिम तरुणांच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिर घेतलं जात असल्याची माहिती मिळताच नूतन उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गंगाधर बोर्डीकर, मौलाना जलील, मौलाना तजमुल, मौलाना सिराज, माजी नगराध्यक्ष प्रतापराव देशमुख, लक्ष्मण बुधवंत, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष उपनगराध्यक्ष बाळासाहेब भांबळे, नानासाहेब राऊत, प्रसादराव बुधवंत, राजाभाऊ नागरे, परभणीचे सय्यद अब्दुल कादर, बाळासाहेब काजळे, बालाजी शिंदे सोसकर, बालाजी शिंदे माजी सैनिक, ॲडव्होकेट माधव दाभाडे, सुरेखा शेवाळे, लक्ष्मीकांत शेवाळे आदींनी भेटी देऊन रक्तदान शिबिर आयोजक तरुणांचे अभिनंदन केलं.
हज़रत मोहम्मद पैगंबर इनके पैदाइश के मौके पर जुमा 13 सितंबर को सुबह 9 बजे से सकल मुस्लिम समाज के नौजवानों के तरफ से जामा मस्जिद अहाते के अंदर ब्लड डोनेशन कैंप रखा गया। सुबह 9 बजे से ये ब्लड डोनेशन कैंप चालू हुआ। अभी रात में 9 बजे अभी तक ये ब्लड डोनेशन कैंप चालू था, जिसमें लगभग 1400 से ज़ायद मुस्लिम नौजवानों ने अपना खून यहाँ पर जो है सो दान किया, जिसको ब्लड डोनेशन कहेंगे हम, ब्लड डोनेशन किया। और ये अभी हमारी परभनी की जो टीम थी सरकारी अस्पताल की, वो महकमे के डॉक्टर और उनके काम करने वाले वर्कर थक गए। मैं ये एक अपने अभिमान से ये बात कहूँगा कि हम नौजवानों को, जिंतूर के मुस्लिम नौजवानों ने इतना भर भर के साथ दिया कि हमें न चाहते हुए ये कैंप बंद करना पड़ रहा है। अभी इसमें लगभग 1400 से ज़ायद मुस्लिम नौजवान और हमारी माँ बहनों ने आकर ब्लड डोनेशन किया। मैं उन तमाम का तहे दिल से मेरी टीम की जानिब से शुक्रिया अदा करता हूँ। इंशाअल्लाह इसके आगे भी हम सकल मुस्लिम समाज ये बैनर के नीचे ही काम करेंगे और सब एकजुट होकर अपनी एकता दिखाएंगे। शुक्रिया।
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी जिंतूर प्रतिनिधी मुजीब सिद्दकी, जिंतूर.